राजेवाडी तलावाचे दुसरे आवर्तन मिळावे यासाठी दिघंची येथे शेतकऱ्यांचा रस्ता रोको. राजेवाडी तलाव लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी आज दिघंची येथे मुख्य चौकामध्ये दुसरे आवर्तन मिळावे या मागणीसाठी रस्ता रोको आंदोलन केले. यावर्षी राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. या तलावातील पाण्याचे 5 आवर्तन मंजूर आहेत, परंतु आतापर्यंत एकच आवर्तन शेतकऱ्यांना मिळालं आहे. दुसरं आवर्तनासाठी शेतकरी वाट पाहत आहेत. दिघंची परिसरामध्ये जवळपास 1,500 एकरावरती ऊस लागवड केलेली आहे. त्याचबरोबर डाळिंब, मका व अन्य पिके लागवड केलेली आहेत, परंतु दुसरे आवर्तन अद्याप सोडलेलं नसल्याने शेतकऱ्यांची पिके वाया जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. फलटण येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाशी शेतकऱ्यांनी संपर्क साधला असता येथील अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. त्यामुळे शेतकरी पुरता हैराण झाला आहे. सध्या उन्हाचा तडाखा वाढत आहे, त्यामुळे पिकांना पाण्याची नितांत गरज आहे, परंतु अद्याप पाणी नसल्याने शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे. या तलावाच्या लाभक्षेत्रामध्ये आटपाडी तालुक्यातील दिघंची, पुजारवाडी, उंबरगाव ही गावे येतात, तर सांगोला तालुक्यातील सुद्धा अनेक गावे या तलावाच्या लाभक्षेत्रामध्ये येतात. परंतु सध्या या भागातील शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्यांनी आज जीवाच्या आकांताने दिघंची येथील मुख्य चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केले. या रस्ता रोकोमुळे काही काळ वाहतूक बाधित झाली होती, परंतु आटपाडी पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करत आंदोलकांची समजूत काढल्याने सदरचं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलं आहे. परंतु कटफळ येथे उद्या आंदोलन पूर्ण क्षमतेने केले जाणार असल्याचं आंदोलकाकडून सांगण्यात आलं आहे.
शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्यांना मान्य देऊन काल आपल्याला पोलीस स्टेशन तहसीलनं तात्काळ परवानगी दिली आणि कुठल्याही परिस्थितीत ते आज येऊन इथं आपल्या मागण्या घेण्यासाठी हजर राहिले, त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करू. आणि अशाच पद्धतीने उद्या 11 वाजता कटफळमध्ये रस्ता रोको ठेवलेला आहे. उद्या कोणत्याही परिस्थितीत ऐका, उद्या वरिष्ठ अभियंता आल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत रस्ता रोको केला जाणार नाही. आज तात्काळ त्यांचं निवेदन आपण स्वीकारून हा रस्ता रोको आज आपण इथं थांबवूया.
या भागातल्या परिसरातले उंबरगाव, पुजारवाडी, कटफळ पासून या भागातले सगळे शेतकऱ्यांनी मिळून दिघंची बस स्टँडवर रस्ता रोको आंदोलन उभा केलेला आहे. याच्यामध्ये गेल्या 8 दिवसापूर्वी जलसंपदा विभागाची बैठक या राज्याचे जलसंपदा मंत्री विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली झालेले होते आणि 30 तारखेला पाणी सोडण्याचं त्यांचं ठरलेलं आहे. पण पाणी सोडत असताना राजेवाडी कॅनल मधून या दिघंची परिसराला किंवा आटपाडी तालुक्याला 5 आवर्तन हे इंग्रजांच्या काळापासून ठरलेलं आहे. पण ह्या मगरूर अधिकाऱ्यांनी आणि त्या भ्रष्ट मंत्र्यांनी या भागाला फक्त एक आवर्तन देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यांना विरोध म्हणून आज आम्ही सगळ्या संघटना, बळीराजा शेतकरी संघटना, रासपा आणि आमचे सगळे शेतकरी बांधव कृती समिती केलेली आहे. ह्या सगळ्या संघटनेच्या वतीनं त्या भ्रष्ट अधिकारी आणि मंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, आमचं जे 5 आवर्तन आहेत ते पाचीच्या पाची आवर्तन जर नाही सोडली तर आम्ही राजेवाडी कॅनलला JCB लावू आणि काय केस होतील ह्याच्यापेक्षा वेगळं काय होतं आणि पाणी खाली सोडून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगतो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
हे पाळव्यानंतर सकाळ उठून पाणी कंपल्सरी सुटायचं, परंतु यात काहीतरी काळाबोर दिसतंय. या निश्चितपणानं पाणी सोडण्याचं कुठलंही प्रयोजन नाही. पाणी सोडण्याची याची लक्षण दिसून येत नाही. ती आता परिस्थिती अशी आहे की हातातोंडाला घास ऊस जायला लागलाय. सगळी पिकं जायनंतर एकतर डीसी बँकेच्या सोसायटीच्या जप्त्या चालू आहेत शेतकऱ्या दारात आणि हा ऊस जर झाला तर शेतकऱ्याला पुन्हा हवालदिल होईल, शेतकऱ्याला जगणं कठीण होईल. इंग्रज सुद्धा चांगले होते, जनरल डायर गोळ्या आपल्याकडे घातले त्यापेक्षा वाईट परिस्थिती आता या शेतकऱ्या सगळ्याचा पोशिंदा त्या शेतकऱ्यावर या शासनाने वेळ आणली आहे. न भूतो न भविष्य इतकी वाईट परिस्थिती करण्याची ही पहिलीच वेळ आहे. असं का शासन वागतंय, याच्या पाठीमागचं काय गोडबंगला आहे हे अजूनही सामान्य सर्वसामान्य जनतेला कळायला नाही. शेतकऱ्याच्या बाबतीत ही जर भूमिका असेल तर आम्ही रस्त्यावरून हटणार नाही. पोलिसांनी केसेस करू द्या, आम्हाला आत टाकू द्या. घरी जाऊन शेतीचं पीक जायला पीक बघण्यापेक्षा पोलीस स्टेशनच्या जेलमधली फुकटची भाकरी खाणं कधी बी आम्हाला समाधानकारक वाटेल.
तिथली भाकरी खाणं पसंत आहे, परंतु रानामध्ये जाऊन त्यांना तळ हातातल्या फोडासारखं जपलेलं पीक आज करपू लागलेलं आहे आणि ही जी तळमळ ही पाहत नाही आणि त्यासाठी तो रस्त्यावर आलेला आहे.